स्वागत आहे तुमच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मतदान हे दर पाच वर्षांनी आपण करत असतो आणि अठरा वर्षे पूर्ण झालेल्या सर्व भारतीय स्त्री आणि पुरुषांना मतदानाचा अधिकार देणारा भारत हा एकमेव राष्ट्र आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मित्रांनो की मतदान करत असताना आपण कुठल्या पद्धतीची काळजी घेणं गरजेचं आहे, कारण ज्या उमेदवाराला आपण निवडून देतो तो पाच वर्ष मित्रांनो एकदा निवडणूक झाल्यानंतर पुन्हा आपल्याला ती संधी मिळत नसतं. म्हणून यावर्षी लोकसभा व त्यानंतर एक सव्वा वर्षांनी विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहे आणि महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका देखील लागेल. परंतु उमेदवार निवडत असताना ज्या आपण चुका करतो आणि ती चूक मग एकदा आपल्याला ती पाच वर्ष भोगत राहावी लागते. कारण की मित्रांनो, यामध्ये पहिला मुद्दा असेल की तो शिक्षण, कारण उमेदवाराचं शिक्षण किती आहे हे आपण मतदान करत असताना तपासणं गरजेचं आहे. कारण तो जर मित्रांनो हायर एज्युकेशन घेतलेला असेल तर निश्चितपणे तो आपल्या म्हणजे आपल्या कामामधून एक जनतेमध्ये एक नवीन संदेश देण्याचा प्रयत्न करतो. याचं मित्रांनो उत्तम उदाहरण म्हणजे I I टीचे स्टुडंट असलेले केजरीवाल यांनी जे शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे आणि एज्युकेशनमध्ये दिल्लीमध्ये जो परिवर्तन घडून आला मित्रांनो, ते निश्चितपणे ते एज्युकेटेड होते म्हणूनच ते सहज शक्य झालं आहे. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रातील माजी आमदार स्वर्गीय श्रीकांत जिचकार हे सगळ्यांनाच माहिती आहे, ज्या व्यक्तीकडं पंधरा ते सोळापेक्षाही जास्त मित्रांनो डिग्र्या त्यांनी उपलब्ध केल्या होत्या. त्यानंतर पक्षाला महत्त्व द्यायचं का, ते कसं द्यायचं, कशा पद्धतीनं दिलं पाहिजे, कारण आपण निवडणूक लढत असताना बरेचदा पाहतो की पक्ष पद्धती ही भारतामधली आणि ज्यामध्ये आपल्यामध्ये बहुपक्ष पद्धती आहे आणि अमेरिकेमध्ये मित्रांनो द्विपक्ष पद्धती आहे. आणि त्या ठिकाणी असं म्हटलं जातं की इंग्लंडच्या पक्षपद्धतीबद्दल की वाईनची बॉटल आहे आणि ज्याचं वरचं लेबल जे आहे मित्रांनो ते वेगवेगळं आहे, परंतु आतमधली वाईन एकच आहे. याचाच अर्थ काय की ज्या सकारात्मक बाजू असतात तर त्या इंग्लंडमध्ये मित्रांनो ते सर्व पक्ष सकारात्मक बाजूचा सक्षमतेने त्या ठिकाणी त्याला पाठिंबा देतात आणि विरोधी बाजू असेल तर स्वतःच्या पक्षातील लोकं देखील त्याला विरोध करतात आणि विरोधी पक्ष तर करतोच आहे. त्यानंतर मित्रांनो, उमेदवार आपला आपण निवडून दिल्यानंतर तो केवळ निवडणुकीच्या वेळीच आपल्याशी संपर्क साधतो आहे का, त्या त्यापूर्वी आपल्या समस्या तो जाणून घेतो आहे का? कारण बरेचदा आपण पाहतो निवडणुका जवळ येतात आणि तसाच कामाचा सपाटा हा जे आपले खासदार किंवा आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून होत असतो. तर अशा व्यक्तीपासून आपण सावध असावं. त्यानंतर जी आपली एकंदरीत पूर्तता आहे मित्रांनो, ती पूर्तता आपण कशी त्यांच्याकडून केल्या जाते हे आपण बघावं. त्यानंतर आहे मित्रांनो त्याची संपत्ती. त्या आमदाराकडं खासदाराकडं निवडून देण्यापूर्वी किती संपत्ती होती आणि आज कशी आहे. मित्रांनो, एक उमरखेडचे माजी आमदार श्री विजयजी खडसे यांनी ज्यावेळेस आमदार झाले होते तर त्यावेळेला त्यांचा म्हणजे ब्रेकिंग न्यूज बनवली होती न्यूजपेपरवाल्यांनी आणि आपल्या टी व्हीवाल्यांनी की एक हजार रुपयावाला आमदार, म्हणजे त्यांच्या खात्यात मित्रांनो निवडून आल्यानंतर फक्त एक हजार रुपये होते. आणि ज्या वेळेला ते जिल्हा परिषद अध्यक्षपद त्यांच्या घरात होतं तर त्यावेळेला झोपडीत लाल दिवा असं हेडिंग होत्या. आणि मित्रांनो एक आपण यावर्षी असं उदाहरण पाहतो की एका आमदाराकडं फोर व्हीलर गाडी नव्हती, तर म्हणून त्यांना ॲटोनी तिथं जावं लागलं, परंतु ॲटो एका निश्चित क्षेत्रापर्यंतच तिथं जाऊ शकतो, त्यांना तिथून पायी जायचं काम पडलं. म्हणजे असेही उदाहरणं आपल्याकडं आहेत. त्यानंतर मित्रांनो जो उमेदवार आपण निवडतो आहे तो तज्ज्ञ असणं गरजेचं आहे. तज्ज्ञ यासाठी कारण की संसदीय आयुधाचा त्याला वापर करता आला पाहिजे, संसदीय कार्यप्रणाली त्याला कळली पाहिजे, त्याला प्रश्नोत्तर तास आहे, त्यानंतर स्थगन प्रस्ताव आहे, ह्या सगळ्या बाबी संसदीय पार्लमेंटरी ज्या टेक्निक आहेत तर ते त्यांना कळले पाहिजे. म्हणजे आपण मित्रांनो बी टी देशमुख आपल्याला एक उदाहरण देता येईल की जेणेकरून ते बोलत असताना पक्षावाले आणि विरोधी पक्षावाले तसेच अध्यक्ष देखील जे विधानसभेचे अध्यक्ष असतात की विधान परिषदेचे, यांना नेमकं काय उत्तर द्यायला पाहिजे, तर या पद्धतीनं ते आपला विषय त्या ठिकाणी प्रगल्भतेने मांडायचे. मित्रांनो आपण आजही पाहतो विधान आपल्या विधिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या जयंत पाटील असतील किंवा मग स्वर्गीय आर आर आबा असेल, त्यानंतर देवेंद्रजी फडणवीस असेल, तर असे अनेक व्यक्ती आहेत मित्रांनो की जे खरोखरच आपला विषय अतिशय छानपणे मांडतात. आणि पूर्वीचे आपण पाहतो की स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असेल, सुषमा स्वराज असेल, हे कशा पद्धतीनं आपला विषय मांडायचा. आणि आपल्याला माहीत आहे बारामतीच्या खासदार सुप्रियाताई सुळे ह्या संसदरत्न राहिल्या आहे मित्रांनो. एकंदरीत त्यांचा अभ्यास आणि विषय मांडण्याची पद्धत ज्या पद्धतीची आहे त्यानुसार असे आपल्याला मित्रांनो खासदार आणि आमदार पाहिजे. मित्रांनो आजही आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये असणारे जे ज्यांचे भाषणं नेहमीच ऐकले जातात ते बच्चूभाऊ कडू, मग ते शेतकऱ्याविषयी मुद्दा मांडणार त्यांनी मांडलेला असो किंवा जे एकंदरीत आपण मा पाहतो की ग्रामीण भागामध्ये आवास योजनेसाठी मिळणारा निधी असो, त्या एक ते सव्वा लाख रुपयामध्ये ग्रामीण भागामध्ये कशा पद्धतीनं घर बांधायचं आणि ग्रामीण आणि शहरी असा तफावत आपण का करताय, तर हे बच्चूभाऊ कडूचं मित्रांनो महाराष्ट्रभर गाजलेलं भाषण आहे. त्यानंतर मित्रांनो रोहित पवार आहे, रोहित पवार आणि अमित देशमुख आहे, प्रणिती शिंदे आहेत आणि अभ्यासू असणारे आपले आदित्य ठाकरे. तर हे सगळे मित्रांनो महाराष्ट्रामधील एक नवीन आणि नवं नेतृत्व आहे. कारण नवं नेतृत्व म्हटल्यानंतर त्यांचा अभ्यास आणि त्यांचं एज्युकेशन हे खरोखरच त्यांच्या वक्तव्यातून झळकतं. तर आपण पाहतो की नेमकं एखाद्या मंत्र्यांनी काय विचारलेलं, मंत्र्याला प्रश्न काय विचारला नाही आणि मंत्री उत्तर काय देतात, असं बऱ्याचदा मित्रांनो मग हसा होतो. म्हणून मंत्री देखील असले तर ते एज्युकेटेड असले पाहिजे, याबद्दल दुमत नाही. परंतु काही आपण असे पाहतो की काही जे आमदार खासदार आहेत त्यांचं शिक्षण कमी असून देखील त्यांचा अनुभव, प्रशासकीय अनुभव असतो मित्रांनो. परंतु खरोखरच येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. शासनाच्या माध्यमातून मतदारांना जागृत करण्यासाठी विभिन्न प्रकारचे यावर्षी रॅली आयोजित केल्या, मतदानाचा टक्केवारी वाढावी, नवयुवक यामध्ये साधारणतः दोन दीड ते दोन करोड नवीन मतदार यावर्षी जोडले गेलेले आहेत मित्रांनो. मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मतदारांनी आपला उमेदवार निवडत असताना जात, धर्म, पंथ याच्या पलीकडं जाऊन खरोखरच आपण निवडून दिलेला उमेदवार आपली कामं करू शकतो का? मित्रांनो, एक रिकॉल सिस्टीम आहे स्वित्झर्लंडमध्ये. जर त्यांनी निवडून दिलेला उमेदवार योग्य तो कामं करत नसेल तर त्याला वापस बोलवण्याचा अधिकार त्यांना आहे, परंतु असा अधिकार आपल्या भारतामध्ये नाही. आणि मित्रांनो, आपल्या भारतामध्ये विरोधी पक्षनेता आज कमजोर आहे आणि सुरुवातीला काँग्रेसच्या कालखंडामध्ये आपण पाहिलं की त्यावेळेला विरोधी पक्षनेता एवढा स्ट्रॉंग नव्हता. आपल्या येथील दबाव गटही पाहतो मित्रांनो, बरेचसे ते मग राजकीय पक्षाशी संलग्नित असतात. म्हणून ह्या दोन गोष्टी लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपण उमेदवार निवडत असताना त्याचं शिक्षण किती आहे, त्याचा जात, धर्म, पंथ, त्याची ह्या सगळ्या गोष्टी न पाहता तो क्रेडिबिलिटी त्याची किती आहे, तो विश्वसनीय किती आहे. मित्रांनो, एकदा आपण निवडून दिलेला उमेदवार हा त्याच पक्षामध्ये राहतो की नाही, आयाराम आणि गयाराम ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण बघाव्या आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे शंभर टक्के मतदान करावं आणि आपला उमेदवार निवडत असताना ह्या वरील बाबी मित्रांनो लक्षात घ्याव्या. व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब.